बघा मित्रांनो, शिक्षणाव्यतिरिक्त सध्याच्या परिस्थितीवर केलेला हा व्हिडिओ आहे, दोन हजार चोवीसचा व्हिडिओ. बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, कोल्हापूर जिल्ह्यातील वडणगे गावामध्ये हे पसरलेले पाणी आहे. त्याचप्रमाणे प्रयाग चिखली, आंबेवाडी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील इतर गावामध्ये सुद्धा पुराचे पाणी पसरलेले आहे. बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, एखाद्या समुद्रासारखे हे विशाल असे एखाद्या समुद्रासारखे पाणी दिसत आहे आपल्याला. नदी कोणती आणि वाढलेलं पाणी कोणतं पुरामुळे तेच कळत नाही. बघा बघा हे पाणी आता घरापर्यंत सुद्धा पोचत आहे. पाण्याची पातळी वाढतच चालली आहे. जर पूर आला तर नुकसान होऊ नये, त्यामुळे येथील लोकांनी अगोदरच काळजी घेतली आहे. सर्व साहित्य व्यवस्थित ठेवून जिकडे जमेल तिकडे स्थलांतरसुद्धा केलेले आहे. कारण दोन हजार एकोणीसला असाच पूर नाही तर महापूर आला होता. दोन हजार पाच नंतर जर आलेला महापूर असेल तर तो दोन हजार एकोणीसचा महापूर होता आणि तो अचानक आल्यामुळे लोकांचे भरपूर मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. काही लोकांचे साहित्य खराब झाले, धान्यांचे नुकसान झाले होते. त्याचप्रमाणे प्रयाग चिखली येथील जनावरेसुद्धा पाण्यातून वाहून गेली होती. अशा प्रकारे दोन हजार एकोणीसला खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं मित्रांनो. त्याचप्रमाणे दोन हजार एकवीसला सुद्धा असाच पूर आला होता, प्रत्येकाच्या घरात पाणी गेलं होतं आणि खरोखरच त्यामुळे आता पूर येईल या अंदाजाने इथे येथील लोक सतर्क राहिलेले आहेत. लोकांनी पुरापासून आपला बचाव व्हावा यासाठी आपले सर्व साहित्य व्यवस्थित ठेवलेले आहे. बघा, जर अलमट्टी जर अलमट्टीवाल्यांनी पाण्याचा विसर्ग एकसारखा असाच घेतला तर येथील पाणी लवकरच ओसरेल असा अंदाज आहे. बघा, तुम्ही बघू शकता मित्रांनो, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पंचगंगा नदी आहे आणि त्या पंचगंगेचे पाणी हे इतर म्हणजे इथे सर्वत्र पसरलेले आहे. बघा, या नदीला पंचगंगा हे नाव कशामुळे मिळाले हे तुम्हाला मी थोडक्यात सांगते. बघा, पंचगंगा म्हणजेच पाच नद्यांचा संगम. पंचगंगा ही पश्चिम महाराष्ट्रातून जाणारी सर्वात महत्त्वाची नदी आहे आणि या नदीला कुंभी, कासारी, तुळशी, भोगावती व सरस्वती या पाच नद्या मिळून पंचगंगा ही नदी बनलेली आहे. आणि या नद्यांचा या पाच नद्यांचा संगम आपल्याला प्रयाग चिखलीमध्ये पाहायला मिळतो. आणि बघा, याच नदीचे पाणी या वडणगे गावामध्ये इथे आलेले आहे बघा. आणि इकडे शेत आहे, या शेतामध्ये हे पाणी पसरलेले आहे. बघा मित्रांनो, खरोखर म्हणतात ज्यांच्या घरी पूर येतो त्यांना समजतं की पूरग्रस्त परिस्थिती नेमकी काय असते. काही काही लोकांना एखादं पर्यटन स्थळ म्हणून आपण तिथे बघायला जातो. बघा, इकडे साईडला जे बंगले तुम्हाला दिसतात त्यामध्ये सुद्धा सध्या त्यांच्या पहिल्या मजल्यापर्यंत पाणी गेलेलं आहे मित्रांनो. आणि वरच्या मजल्यामध्ये ते सगळे साहित्य ते ठेवतात आणि खालच्या मजल्यापर्यंत पाणी गेलेलं आहे. पण बघा, ज्यांच्या घरात पाणी येतं त्यांना समजतं की नुकसान काय होतं.
जरी सगळे साहित्य व्यवस्थित ठेवलं असलं तरी आपलं घर खूप घाण होतं मित्रांनो. जेव्हा हे पाणी आपल्या घरामध्ये येतं तेव्हा खरोखर पाण्यामधील जे जंतू असतात किंवा जे सरपटणारे प्राणी वगैरे असतात किंवा साप वगैरे सुद्धा आपल्या घरामध्ये एखाद्या वेळेस येऊ शकतो आणि ते सगळं व्यवस्थित बघून आपल्याला आपलं घर पूर गेल्यानंतर स्वच्छ करावं लागतं. आणि ते घरामध्ये जी ओल आलेली असते ती पाच सहा महिने तरी जात नाही. भिंती ओल्या असतात आणि घरामध्ये असा एकदम घाण वास सुटलेला असतो आणि खरोखर पुरामुळे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होतं. जर लहान मुले असतील, वयोवृद्ध जर लोक असतील तर खरोखर त्यांना नंतर आजार होण्याची शक्यता असते, रोगराई पसरण्याची शक्यता असते. त्यामुळे खरोखर अश असं वाटतं की खरोखर हे पाणी आता आहे तिथूनच परत जावं, घरामध्ये घरापर्यंत हे पाणी पोहोचू नये अशी खरोखर येथील लोक देवाला प्रार्थना करत आहेत की खरोखर घरामध्ये पाणी येऊ नये. काय काय जणांची लहान मुले वगैरे असतात, मग एवढं सगळं घेऊन जायचं कुठं हा मोठा प्रश्न असतो. त्यामुळे असं वाटतं की खरोखर आता घरापर्यंत पाणी पोहोचू नये. बघा हे किती अफाट दिसतं पाण्याचं प्रमाण आणि जरी पाऊस उतरला असला तरी पाण्याचं प्रमाण खूपच आहे, तरी पण पाणी वाढत चाललेलं आहे, पण कमी व्हायचं नावच घेत नाही. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता.